आकाशला असं सांगितलेलं असतं की आज पहिल्यांदाच तुला तुझी मुलगी मिळाली आहे, तेव्हा तू आई योगेश्वरीच्या दर्शनाला जावंस. पण आता आकाशला असं वाटतं की आत्या खूप चांगला असा एक प्लॅन त्यांनी केला आहे आणि खरंच आपण क्षितिजाला घेऊन कुठेतरी लाँग ड्राईव्ह करायला पाहिजे असं आकाशच्या मनात येतं. पण इकडे आता रागिणीच्या मनात जे काही काळं भूत घुसलेलं आहे ते म्हणजे असं आहे की तिला आज त्या तिघांनाही जीवे मारण्याचा प्रयत्न त्या करणार आहेत. त्या तिघांचाही अपघात होऊन ते तिघांनी ह्या आईच्या दर्शनाला जाण्याचा जो काही तिने डाव साधलेला आहे त्यात तिने त्या तिघांनाही मारण्याचा प्लॅन केलेला असतो आणि आकाशला हे समजतही नाही. तेव्हा आता आकाश इथे भूमीला असं सांगत नाही की आत्यांनी हा प्लॅन केला आहे, पण तो म्हणतो की भूमी, मला असं वाटतं की आपल्या मुलीला आपण आज खूप दिवसानंतर एकत्र आलो आहे, तिला कुठेतरी घेऊन जायला पाहिजे आणि आपल्याला देवी आई पावलेली आहे, देवी आईमुळे आपली मुलगी आपल्याला आज मिळालेली आहे, तेव्हा आता आपण आई योगेश्वरीच्या दर्शनाला जायला पाहिजे. तर भूमीला पण खूप छान वाटत असतं की अरे वा, आज तुम्ही स्वतःहून म्हणताय, तुम्ही आमच्यासाठी वेळ देताय, तर मग आपण आपल्या बाळाला घेऊन आई योगेश्वरीच्या दर्शनाला जायचं असं आता भूमीने सुद्धा ठरवलेलं असतं. आणि म्हणूनच भूमी, आकाश आणि क्षितिजा तिघंही आता लाँग ड्राईव्हसाठी निघालेले असतात. इकडे आता मानसीला खूप काळजी वाटत असते. ती म्हणते की ताई व्यवस्थित जाशील ना गं तू? तेव्हा आता मानसीला असं बोललेलं ऐकून भूमी म्हणते की हो, आम्ही व्यवस्थित जाऊ, तू सुद्धा इकडे काळजी घे आणि घरात सुद्धा जास्त पालेभाज्या वगैरे आणून त्याची भाजी बनवू नकोस, कारण पावसाळ्यात पालेभाज्यांना कीड लागलेली असते आणि कडधान्य पण पचत नाही ना, त्यामुळे हलकंच काहीतरी बनवत जा आणि आम्ही येऊच लगेच 1-2 दिवसात असं भूमी म्हणत असते. तिकडे रागिणी आता म्हणते की भूमी, आकाश जा एकदाचे, तुम्ही आता देवदर्शनासाठी चाललेले आहात ना, मग आई योगेश्वरीला कायमचं दर्शन घेऊन तिच्याकडेच राहायला जा असं आता ही रागिणी हसतच म्हणत असते. तर तिने जो काही माणूस ठेवलेला असतो तिथे प्लॅन करायला, त्या माणसाला आता तिने फोन करून सांगितलेलं असतं की आकाश आणि भूमीच्या गाडीचा जो काही तू इथे येऊन ब्रेक फेल केलेस ते आता आपल्याला कधी काय घडते ह्याची रिपोर्ट तुम्हाला द्यायचे. तर मग तो माणूस आता आकाश आणि भूमीच्या मागावर असतो, कारण त्याला रागिणीला रिपोर्ट द्यायचा असतो की कधी काय घडते ते ते कोणत्या दिशेला जात आहे. आणि जोपर्यंत डोळ्याने हा माणूस पाहत नाही की त्यांचा अपघात झाला आहे की नाही याचीच खात्री करून घेण्यासाठी रागिणीने त्या माणसाला आता भूमी आणि आकाशच्या पाठलाग करण्यासाठी पाठवलेलं असतं. तर आता आकाश खूप खुश असतो गाडीमध्ये. तो गाडी चालवत असताना भूमीकडे पाहतो आणि म्हणतो की आज माझी मुलगी, माझी बायको, आम्ही आता एकत्र प्रवास करत आहोत. आज पहिल्यांदाच आम्हाला ही संधी मिळालेली आहे. आज खूप मला आनंद होत आहे. तर भूमी, अगं माझी बायको, माझी मुलगी सोबत असताना तुला माझ्याबद्दल प्रेम नाही आहे का? चल, तुझं जर माझ्यावर प्रेम असेल ना तर तू माझ्यासाठी एखादं गाणं म्हणून दाखवशील. त्यावर आता भूमी म्हणत असते की आता तुमचं हे काय मध्येच, तुम्हाला माहिती आहे ना मला गाणं येत नाही.
मग कशाला गाणं गायला लावताय? तेव्हा आता आकाश क्षितिजाकडे पाहून म्हणतो की क्षितिजा, बघतेस ना तू, तुझ्या आईचं माझ्यावर प्रेमच नाही आहे, तुझी आई माझ्यासाठी गाणं पण नाही गाऊ शकत. मग आता भूमी म्हणते की अहो गायलं असतं पण त्याच्यासाठी गाणं तर यायला हवं ना, पण माझ्यावर तुमचं प्रेम काही कमी नाही होणार आहे. आज मला खूप आनंद होतो हो, आपण किती दिवसानंतर एकत्र आलो ना आणि आपल्या मुलीला घेऊन आई योगेश्वरीकडे चाललो आहे. आई योगेश्वरीने आज मला खूप साथ दिली आहे, तिच्यामुळेच आज आपलं हे अस्तित्व आहे आकाश, आणि आपण तिच्या दर्शनासाठी चाललो आहे. खरंच याच्यावरून आनंद काय असणार आहे. असं आता भूमी आणि आकाशमध्ये खूपच प्रेमाच्या गोष्टी बोलणं चालू असतं आणि अचानकपणे गाडीवर धुकं येऊ लागतात, पाणी पडू लागतं. पावसाचे दिवस असल्यामुळे आकाशला पुढे रस्ताच समजत नसतो. तो आता भूमीला सांगू लागतो की अगं भूमी, अगं गाडी तर चालवते पण अंदाजच येत नाही आहे पुढे काय आहे ते, खूपच धुकं पडलेले आहेत आणि काच बघ ना पूर्णपणे धूसर झाली आहे, पुढे जायचं कसं? तेव्हा भूमी पण जरा घाबरते आणि म्हणते की अहो खरंच काहीच दिसत नाही आहे, गाडी थांबव बरं अगोदर. मग आता गाडी साईडला घ्या, आपण इथेच आता थोडा वेळ विश्रांती घेऊ आणि मगच पुढे जायचं, असं ते दोघंही ठरवतात आणि गाडी आता एका बाजूला आणून आकाश लावतो. आणि मग आता पुन्हा आकाश भूमीबरोबर गप्पा मारत असतो आणि अचानक आता तिथून एक बाई फुलांचे असे गजरे वगैरे घेऊन जात असते. आकाशचं त्या बाईकडे लक्ष जातं आणि आकाश आता भूमीला म्हणतो की थांबा भूमी एक मिनटं, मी आलोच, असं म्हणून तो गाडीमधून खाली उतरतो आणि त्या हार फुलवालीला म्हणतो की हो काकू इकडे आणा जरा. आणि त्या बाईकडून तो असे गजरे विकत घेतो भूमीसाठी आणि तिला सरप्राईज म्हणून तो तिला दाखवतही नाही, ते त्याने असे मागे लपवून ठेवलेले असतात आणि गाडीमध्ये येऊन बसतो. तेव्हा भूमी विचारते की काय हो, कुठे गेला होता तुम्ही असं अचानक, काय घेऊन आला तुम्ही, मला समजलं की तुम्ही काहीतरी आणायला गेला होतात. तेव्हा आता आकाश म्हणतो की काही नाही गं असंच. भूमी म्हणते सांगा ना काय आणलं तुम्ही. मग आकाश आता हळूच तो गजरा काढतो आणि भूमीच्या डोक्याला असं एखादी प्रिन्सेससारखं ते डोक्यावरती ठेवून देतो आणि दुसरं एक छोटंसं त्याने घेतलेलं असतं ते आता क्षितिजाच्या डोक्याला सुद्धा तो लावतो आणि मग खूपच आनंदाचा क्षण ते आता एकमेकांना शेअर करत असतात. भूमी म्हणते की वाव किती छान गजरा आहे वाहा. मग आता आकाश म्हणतो की माझी बायको आणि मुलगी किती सुंदर दिसतं याच्यामध्ये, चला आता एक सेल्फी तर व्हायलाच पाहिजे, असं म्हणून आकाश आता त्या दोघींबरोबर सेल्फी काढत असतो. आणि मग आता जरा वातावरण नॉर्मल झालेलं असतं म्हणून आता भूमी आणि आकाश ठरवतात की आता आपण निघायचं, म्हणून आता ते दोघं निघायला लागतात आणि गाडी स्टार्ट होते. दुसरीकडे मानसी ही घराच्या बाहेर आलेली असते आणि अचानक आकाशने जिथे गाडी लावलेली असते तिथे तिचं लक्ष जातं आणि ती विचार करते की इथे एवढं ऑइल का सांडले पण, आणि मागे रागिणी उभी असते. तेव्हा आता मानसी म्हणत असते की मला काही समजतच नाही आहे, मी ताईला कॉल करू का नाही, हे एवढं ऑइल सांडलं त्यांनी पाहिलं असेल का, गाडीला काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना, असे बरेच प्रश्न तिला पडलेले असतात आणि तिथे आता रागिणी येते. रागिणी म्हणते की मानसी, तुमच्या पोरींचा ना आजकालच्या खूप बारीक विचार करतात, आता नुसतं ऑइल पडले म्हणून काही लगेच काही विघ्न असतं का बरं?
कशाला दमाने घे ना. तेव्हा मानसी म्हणते की नाही ना आत्या, मी आताच भूमीला फोन करून विचारते की ती बरी आहे की नाही, ते सगळं काही ठीक आहे का विचारायला पाहिजे ना, गाडी ठीक चालत असेल ना, असं म्हणून आता मानसी तिच्या रूममध्ये जाते, कारण तिचा फोन रूममध्ये असतो. ती रूममध्ये येते आणि भूमीला कॉल करायला लागते. पण इकडे आता ही रागिणी म्हणते की शीट यार, आता ही मानसी कशाला इथे तडफडली असेल, आता लगेच ताईला कॉल करेल तिच्या आणि सांगून देईल, म्हणजे ते चालू गाडी पण बंद करतील. लगेच आता ती तिच्या त्या ठेवलेल्या माणसाला कॉल करून कन्फर्म करत असते की काय रे तू कुठे आहेस? तर तो दीपक सांगत असतो की मी भूमी आणि आकाशच्याच मागे आहे, ते जरा वेळ कुठेतरी बाजूला थांबलेले होते आणि आता पुन्हा गाडी स्टार्ट करून ते निघालेले आहेत, तेव्हा आता माझं त्यांच्यावरच लक्ष आहे, तुम्ही काळजी करू नका मॅडम, असं आता तो माणूस रागिणीला सांगत असतो. तर आता ही मानसी सारखं फोन करत असते, पण नेमकं असं होतं की मानसी जेव्हा फोन करते तेव्हा भूमीचा फोन उचलणं तिला कठीण होतं, कारण हातामध्ये क्षितिजा असते आणि आकाशला पण आता फोन उचलणं कठीण असतं, कारण पुढे खूप ट्रॅफिक असते आणि फोन कसा उचलायचा याचाच तो विचार करत असतो. मग आता अचानकपणे आकाशचा फोन हा खाली पडतो आणि भूमीचा सुद्धा फोन खाली पडतो, त्यामुळे मानसीबरोबर त्यांचं बोलणं झालेलं नसतं. तर पुढे आता अचानकपणे गाडी आता फोन उचलता येत नाही आणि फोन सारखेच वाजत आहे, म्हणून भूमी आता आकाशला सांगते की अहो तुम्ही जरा थांबता का, हे फोन का सारखे वाजतायत, एकदा बघू तरी की काय काम आहे, असं म्हणून आता गाडी बाजूला लावण्यासाठी आकाश ब्रेक दाबायला लागतो, पण ब्रेकच दाबला जात नाही आणि तो म्हणू लागतो की भूमी हे काय होतंय, अगं ब्रेकच दाबल्या जात नाही, गाडी थांबत नाही, काय करू मी? तेव्हा तो खूप घाबरलेला असतो आणि भूमीला आता धक्काच बसतो. भूमी म्हणते की काय असं का होतंय गाडीला? तेव्हा आता आकाश सांगतो की रागिणी आत्यानेच आपल्याला देवळामध्ये जाण्यासाठी सांगितलं होतं, तर त्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की काय, अहो म्हणजे याच्या मागे काहीतरी वेगळं कारण होतं, रागिणी आत्या आपल्याला का सांगतील देवीच्या दारात जाऊन दर्शन घ्यायला, तुम्हाला कळतंय का, त्यांनी चांगल्या मनाने आपल्याला पाठवलंच नव्हतं. आणि तिला आता एक एक गोष्ट आठवू लागते आणि तिला खूप आता टेन्शन आलेलं असतं की आता ही गाडी थांबली नाही तर काय होईल. ती सारखं क्षितिजाला उचलून घेत असते आणि आता आकाशला काहीतरी मदत होईल म्हणून त्याला सांगत असते की गाडी साईडला घ्या, कुठेतरी अशा ठिकाणी घ्या की जिथे गाडी चढावर चढून गाडी थांबेल. पण तसं काहीही नसतं, कारण फुल आता गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या चालू असतात आणि आकाशची गाडी कुठच्या कुठेच टर्न घेत असते, पण तसं तो कंट्रोल करत त्या गाडीला थोडं वळवत इकडे घुस तिकडे घुस असं करत असतो. आणि आता काही ते शक्य नसतं, कारण आता सरळ रस्ता असतो आणि त्याला आता गाडी थांबवणं कठीण जात असल्यामुळेच आता अचानकपणे गाडी अशी समोर झाडावर जाऊन आदळते आणि मोठा अपघात घडतो. आता अपघात घडल्याबरोबर आकाश हा पूर्णपणे बेशुद्ध झालेला असतो, तर भूमीला डोक्याला लागलेलं असतं, क्षितिजाला सुद्धा जखम झालेली असते. आणि मग आता इथे भूमीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि मानसी आता रागिणीला सांगायला लागते की रागिणी आत्या, अहो दोघंही फोन उचलत नाही, काय झालं असेल, काही संकट तर नसेल ना? तेव्हा आता रागिणी जरा बाजूला होते आणि तिच्या आता ठेवलेल्या माणसाला विचारते की काय रे, काम झालं का? तेव्हा तो सांगतो की हो मॅडम, अगदी तुमच्या मनासारखं काम झालं आहे, म्हणजे अपघात घडला आणि गाडीचा पूर्ण चक्काचूर झाला आहे, ते तिघंही मेले असंच मला वाटतंय. तेव्हा रागिणी खूप खुश होते आणि म्हणते की यस, मला सुद्धा हेच पाहिजे होतं की ते तिघं एकाच ठिकाणी मरतील, आता संपला खेळ, भूमी आता तू कायमची देवीच्या दर्शनालाच निघून गेली, असं म्हणून रागिणी हसत असते. तर आता रागिणी पौर्णिमाला सांगते की आता आकाश, भूमी आणि क्षितिजा ह्या तिघांच्याही गाडीला अपघात झाला आहे. मग आता पौर्णिमा ही जरा इमोशनल होते आणि विचार करते की माझाही नवरा एक दिवस मला सोडून गेला होता, अभिजितचा सुद्धा असाच अपघात झाला होता. पण ती इथे खूप खुश होते कारण तिलासुद्धा भूमीचं काही चांगलं पाहत नसतं आणि त्यामुळेच आता भूमी आणि क्षितिजा ह्या घरी आलेल्या असतात आणि पौर्णिमा आता फोनवरती बोलत असते रागिणीबरोबर की रागिणी आत्या, अहो आपल्या मनासारखं झालंय, तुम्हाला माहिती आहे का आकाश हा मेला. असं म्हटल्याबरोबर आता भूमीला खूप मोठा धक्का बसतो. ती आता तिने बाळाला हातात घेतलेलं असतं आणि तशीच ती खाली बसून जाते. तिला काहीच सुचत नसतं, पूर्णपणे डोकं तिचं हँग झालेलं असतं. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच आकाशची स्मृती गेली असेल की आकाश ह्या जगातून नष्ट झालेला आहे? पाहूयात उद्याच्या भागात. पण भूमीने मात्र इकडे खूपच धास्ती खाल्लेली आहे. तिला रडू की मरू असं झालेलं असतं, पण हातात बाळ आहे. आपलं बाळ आज किती दिवसांनी आपल्याकडे आलं आणि हा आनंद कोणीतरी हिरावून घेतला. आज माझं आयुष्यात अस्तित्व आकाशचं हे नष्ट झालेलं आहे. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं का, असं ती स्वतःलाच प्रश्न विचारू लागते. खूप इमोशनल होऊन रडू लागते. प्रेक्षकांनो, आता पुढे काय काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे, पण त्यासाठी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.